One nation one election ये भारत की जरूरत है.
ये प्रैक्टिकल नहीं है और ये चलने वाला नहीं है.
One nation one election का मतलब है तानाशाही.
हर साल चुनाव होना, हर महीने चुनाव होना, वो लोकतंत्र के लिए भी ठीक नहीं है.
गरीब जनता के लिए ठीक नहीं है, किसानों के लिए ठीक नहीं है, युवाओं के लिए ठीक नहीं है.
ये जो 250 रुपए किलो टमाटर हो रहा है ना, ये 1500 रुपए किलो टमाटर मिलेगा अगर one nation one election कर दिया. कभी मत करना.
वन नेशन वन इलेक्शनची मागणी नरेंद्र मोदी 2013 पासून, म्हणजे ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हापासून करतात. पण 2014मध्ये पंतप्रधान बनल्यानंतरही त्यांना हा निर्णय घेता आला नव्हता. तब्बल 10 वर्षानंतर म्हणजे 2024 साली तिसऱ्यांदा पंतप्रधान बनल्यानंतर नरेंद्र मोदींनी वन नेशन वन इलेक्शनच्या दिशेनं पावलं टाकायला सुरुवात केली होती.
आणि आता या विधेयकाला केंद्रीय कॅबिनेटमध्ये मंजुरी मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे.
प्रत्येक मुद्द्याप्रमाणे या मुद्द्यावरही दोन गट आहेत आणि दोन्ही गटांचं म्हणणं आहे की आमचीच बाजू बरोबर आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, इथं प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचा आपला एक पॉलिटिकल अजेंडा आहे. पण ऑनेस्टली देशासाठी काय महत्वाचं आहे? वन नेशन वन इलेक्शनमुळे खरंच भारताचं भविष्य बदलणार आहे का? Let's decode this bold truth. सगळ्यात पहिलं तर आपण समजून घेऊया की हे one nation one election म्हणजे आहे तरी काय. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एकाच दिवशी विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. म्हणजे एखादा मतदार जेव्हा मतदान केंद्रावर जाईल तेव्हा तो दोन वेळा मतदान करेल आणि आपला खासदार आणि आमदार कोण असेल हे तो त्या दिवशी ठरवेल. सध्या भारतात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या घेतल्या जातात, त्यामुळे देशात कुठे ना कुठे सतत निवडणुका चालूच असतात. त्यामुळे प्रशासनावर आणि त्यांच्या रिसोर्सेसवर मोठा ताण पडतो अशी तक्रार सरकार आणि निवडणूक आयोगाकडून ऐकायला मिळत असते. तर जो गट वन नेशन वन इलेक्शनला विरोध करतो त्यांचं असं म्हणणं आहे की या दोन्ही निवडणुका एकत्र घेतल्यामुळे राज्यातल्या ज्या निवडणुका आहेत त्यांच्यावर नॅशनल इश्यूचा इफेक्ट पडेल आणि त्यामुळे जे स्थानिक आणि प्रादेशिक पक्ष आहेत त्यांचं राजकारण धोक्यात येईल आणि त्यामुळे देशभरात फक्त एकाच पक्षाची सत्ता येईल आणि त्यामुळेच लोकशाही धोक्यात येऊ शकते.
आज one nation one election है, इस प्रकार से चुनाव होगा तो नेशन भी नहीं रहेगा, तो नो नेशन नो इलेक्शन भी हो सकता है.
बट the fact is, भारतात one nation one election हे आधीपासूनच लागू होतं. भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशात दोन्ही निवडणुका म्हणजे राज्याच्या आणि केंद्राच्या या दोन्ही निवडणुका एकाच वेळी होत असत. स्वातंत्र्यानंतर 1951 मध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला मोठं यश मिळालं आणि काँग्रेसचं सरकार सत्तेत आलं. त्यानंतर 1957, 62 आणि 67 साली सुद्धा दोन्ही निवडणुका एकत्र झाल्या. पण हे चित्र बदललं 1967च्या निवडणुकांनंतर. 1967 साली केंद्रामध्ये काँग्रेसने सत्ता राखली, परंतु अनेक राज्यांमध्ये काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळे झालं असं की अनेक राज्यांमध्ये सरकार स्थापनेसाठी आघाड्यांचे प्रयोग केले गेले. कुठे प्रादेशिक पक्ष एकत्र आले तर कुठे काँग्रेस विरोधी पक्ष आणि अपक्ष यांनी एकत्र येत सरकार स्थापन केलं. पण त्यांच्यातील मतभेदांमुळे ही सरकारं फार काळ काही टिकू शकली नाहीत.
आणि काही राज्यांमध्ये 5 वर्ष पूर्ण होण्याआधीच सरकार बरखास्त करण्यात आलं. आणि याच कारणामुळे दर 5 वर्षांनी एकत्रित निवडणुका घेण्याची जी पद्धत होती ती तेव्हापासून कुठेतरी थांबली. पुढे 1972 साली होणारी लोकसभेची निवडणूक ही इंदिरा गांधींनी 1971 सालीच घेतली. त्यामुळे दर 5 वर्षांनी जे लोकसभा निवडणुका व्हायच्या त्याचं वेळापत्रकही बिघडलं आणि मग आणीबाणी लागू झाली आणि त्यानंतर पुढची निवडणूक झाली ती डायरेक्ट 1977 साली. तर सांगायचा मुद्दा असा की भारतात वन नेशन वन इलेक्शन हे आधीपासून होतं, परंतु अशा काही घटना घडल्या ज्यामुळे हे चक्र बिघडलं. आता आपण 2024 पर्यंत वन नेशन वन इलेक्शनच्या प्रस्तावाचं काय प्रोग्रेस झाली ते समजून घेऊया. मोदी सरकारने या प्रस्तावावर डिटेल रिपोर्ट बनवण्यासाठी 2023 साली एक समिती स्थापन केली. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद त्या समितीचे अध्यक्ष होते. या समितीने जगातल्या 7 वेगवेगळ्या देशांमध्ये होणाऱ्या निवडणुकांचा अभ्यास केला आणि आपला रिपोर्ट सादर केला. या रिपोर्टनुसार भारतातल्या 47 राजकीय पक्षांनी वन नेशन वन इलेक्शनवर आपापलं मत मांडलं होतं. त्यापैकी 32 पक्षांनी वन नेशन वन इलेक्शनच्या कॉन्सेप्टला पाठिंबा दिला तर इतरांनी विरोध केला. या रिपोर्टमध्ये असंही सुचवण्यात आलं होतं की 2029 पर्यंत सर्व विधानसभांचं वेळापत्रक एकत्रित करा, जेणेकरून 2029 साली लोकसभेचे आणि विधानसभेच्या इलेक्शन्स एकत्र घेता येतील. आणि त्यामुळेच 2024 साली जेव्हा मोदींचं सरकार पुन्हा सत्तेत बसलं तेव्हा त्यांनी वन नेशन वन इलेक्शनच्या बाजूने पावलं टाकायला सुरुवात केली, जेणेकरून 2029च्या ज्या निवडणुका होतील त्या एकत्र होतील. I hope so तुम्हाला वन नेशन वन इलेक्शन या कॉन्सेप्टचे बेसिक्स क्लिअर झाले असतील. तर आपण आता वळूया महत्त्वाच्या मुद्द्याकडे, याचे तोटे किती आहेत आणि फायदे किती आहेत. पहिला आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे निवडणूक खर्चात होणारी बचत. सतत निवडणुका घेतल्यामुळे देशावर मोठा आर्थिक ताण पडतो, मोठा खर्च होतो. 2019च्या लोकसभा निवडणुकांमध्ये तब्बल 60,000 कोटी रुपयांचा खर्च झाला होता. तर 2024च्या लोकसभा निवडणुकींमध्ये हा खर्च वाढून 1,35,000 कोटींच्या घरात गेला आणि विधानसभा निवडणुकांचा खर्च तो वेगळाच. त्यामुळे जर लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र झाल्या तर हा खर्च मोठ्या प्रमाणात कमी होईल. तर दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे गव्हर्नन्सची इफिशियन्सी वाढेल. म्हणजे काय, तर निवडणुका लागल्यानंतर आचारसंहिता लागतेच आणि आचारसंहिता लागली की सर्व विकास कामे थांबतात, मोठे निर्णय सरकारला घेता येत नाहीत. त्यामुळे वन नेशन वन इलेक्शन लागू झालं तर आचारसंहिता ही 5 वर्षातून एकदाच लागू होईल. त्यामुळे विकास कामांवर, सरकारच्या धोरणांवर त्याचा परिणाम होणार नाही. तिसरा फायदा असा सांगितला जातो की दोन्ही निवडणुका एकत्र घेतल्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढेल. मतदारांना वारंवार मतदान केंद्रावर जावं लागणार नाही, त्यामुळे मतदारांचा सहभाग वाढेल. पण आता नाण्याची दुसरी बाजूही जाणून घेऊया. जो गट वन नेशन वन इलेक्शनला विरोध करतोय त्यांच्या मते यामुळे काय तोटे होणार आहेत ते समजून घ्यायचा प्रयत्न करूया. या प्रस्तावाला विरोध असण्याचा सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे नॅशनल इश्यूजचा या इलेक्शन्सवर होणारा इम्पॅक्ट. प्रादेशिक आणि स्थानिक पक्षांना असं वाटतं की या दोन्ही इलेक्शन्स एकत्र घेतल्यामुळे जे नॅशनल इश्यूज आहेत त्याच्यावरच या इलेक्शन्स लढल्या जातील आणि जे स्थानिक मुद्दे आहेत ते मागे पडतील. त्यामुळे जे राष्ट्रीय पक्ष असतील ते फायद्यात राहतील, परंतु जे छोटे पक्ष आहेत, जे स्थानिक पक्ष आहेत, जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांचे हरण्याचे चान्सेस मात्र जास्त असतील. दुसरा तोटा असं बोललं जातं की लोकशाही धोक्यात येऊ शकते. 2015 साली IDFC इन्स्टिट्यूटने एक अभ्यास केला आणि त्या अभ्यासानुसार 70% लोक हे राज्यात आणि केंद्रात एकाच पक्षाला निवडून देतील. त्यामुळे होईल काय की भारताची जी पॉलिटिकल डायव्हर्सिटी आहे ती धोक्यात येईल आणि त्यामुळेच पुढे लोकशाही धोक्यात येऊ शकते, असं अनेक जणांचं म्हणणं आहे.
आणि वन नेशन वन इलेक्शनला आमचा विरोधच असेल, कारण का तुम्ही बेसिक स्ट्रक्चर ऑफ इंडिया जे आहे, बेसिक फंडामेंटल प्रिन्सिपल्स जे आहेत, त्यालाच धक्का लावताय.
तिसरा तोटा असा सांगितला जातो की जेव्हा या दोन्ही इलेक्शन एकत्र होतील तेव्हा निकाल द्यायला मात्र उशीर होईल आणि त्यामध्ये जो हा मधला काळ आहे तेव्हा घोळ होण्याची शक्यता जास्त आहे, म्हणजेच निकालांमध्ये फेरफार केले जाऊ शकतात. चौथा तोटा असा की जेव्हा या दोन इलेक्शन्स एकत्र होतील आणि त्यानंतर सरकारं बनतील तेव्हा जरुरी नाही की ते बहुमताचं सरकार असेल आणि जर आघाड्या आणि युतांची सरकारं बनली तर ती सरकारं 5 वर्ष पूर्ण करायच्या आधीच पडू शकतात आणि जर तसं झालं तर पुन्हा निवडणुका घ्याव्या लागतील. जगभरातल्या अनेक देशांमध्ये वन नेशन वन इलेक्शनची पॉलिसी आजही चालू आहे. Sweden, Belgium, South Africa, Germany, Hungary यासारख्या अनेक देशांमध्ये आजही one nation one election या पद्धतीनेच निवडणुका होतात. पण त्या देशामध्ये सर्व काही सुरळीत चालू आहे याचा अर्थ असा नाही की आपल्या इथे सुद्धा तसंच होईल आणि याचं कारण म्हणजे आपला अफाट विस्तार आणि प्रचंड लोकसंख्या. माजी मुख्य आयुक्त SY Qureshi यांनी या प्रकरणावर एक मुद्दा हायलाईट केला आहे जो सर्वांना विचार करायला लावणार आहे. रामनाथ कोविंद यांच्या कमिटीने जो रिपोर्ट सादर केला आहे त्यात त्यांनी असं सुचवलंय की जेव्हा विधानसभेच्या आणि लोकसभेच्या इलेक्शन्स होतील त्यानंतर 100 दिवसांच्या आतमध्ये स्थानिक इलेक्शन सुद्धा झाल्या पाहिजेत. म्हणजेच ग्रामपंचायतीच्या इलेक्शन्स, नगरपालिकेच्या इलेक्शन्स, महानगरपालिकेच्या इलेक्शन्स हे या पुढच्या 100 दिवसांमध्ये झाले पाहिजेत. यावर कुरेशी यांचं असं म्हणणं आहे की जर या दोन्ही इलेक्शन्स वेगवेगळ्या होणार असतील तर one nation one election म्हणण्याला काही अर्थच उरणार नाही. त्यांच्या मते आपण जर इलेक्शन्स एकत्र घ्यायचं ठरवलं तर जवळपास 30 लाखांहून अधिक उमेदवार निवडणूक लढवत असतात, तर देशभरामध्ये हे सगळं मॅनेजमेंट करणं आपल्याला सहज शक्य होणार आहे का? आणि जे लोक मजुरी करतात, दुसऱ्या राज्यात जाऊन राहतात, दुसऱ्या शहरात राहतात, ते पुन्हा 100 दिवसांनी वोट देण्यासाठी त्यांच्या मतदारसंघात येतील का? असे काही प्रश्न आहेत जे खूप महत्त्वाचे आहेत, पण त्यांची उत्तरं अजून मिळाली नाही आहेत. अशा सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं या देशाच्या जनतेला मिळायला हवेत आणि त्यानंतरच हा निर्णय घेणं अपेक्षित आहे, कारण प्रश्न हा आपल्या भारताच्या भविष्याचा आहे.